श्री स्वामी समर्थ. सतरा फेब्रुवारीला वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण असणार आहे. या चार राशींवर कोसळणार आहे दुःखाचा डोंगर. त्या कोणत्या राशी आहेत आणि त्यांनी काय काळजी घ्यायची आहे ते जाणून घेण्यासाठी आणि तुमची रास आहे का याच्यामध्ये आणि तुम्ही काय काळजी घ्यायची आहे ते तुम्हाला माहीत होण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्या दृष्टीने काळजी घ्या, अन्यथा तुम्हाला खूप मोठा फटका बसू शकतो. चला तर मग आता त्या चार राशी कोणत्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. बघा, दोन हजार सव्वीस या नव्या वर्षाचा दुसरा महिना लवकरच संपणार आहे. लवकरच मार्च महिन्याला सुरुवात होणार आहे. या नव्या महिन्यासोबतच खगोलशास्त्रीय आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून एक महत्त्वाची घटना घडणार आहे. पंचांगानुसार दोन हजार सव्वीस सालातील पहिले सूर्यग्रहण फेब्रुवारी महिन्यात होणार असून या ग्रहणाचा प्रभाव अनेक राशींच्या आयुष्यावर जाणवू शकतो. फेब्रुवारीत कधी लागणार आहे सूर्यग्रहण, कधी असणार आहे सूर्यग्रहण? तर पंचांगानुसार सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी फाल्गुन महिन्याच्या अमावस्येला वर्षातील पहिले सूर्यग्रहण लागणार आहे. हे ग्रहण कंकणाकृती स्वरूपाचे ग्रहण असणार आहे. दोन हजार सव्वीसमधलं पहिलं सूर्यग्रहण. आता बघा, खगोलशास्त्रानुसार हे सूर्यग्रहण प्रामुख्याने अंटार्क्टिका, आफ्रिकेतील काही भाग आणि दक्षिण अटलांटिक महासागराच्या परिसरात दिसणार आहे. भारतातून हे ग्रहण दृश्यमान नसल्यामुळे सूतक काळ भारतात लागू होणार नाही, म्हणजे भारतातून हे ग्रहण दिसणार नाही. हे ग्रहण दुपारी सुमारे तीन वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा फेब्रुवारीला रात्री आठ वाजेपर्यंत चालेल. तर आता कोणत्या त्या राशी आहेत आणि नक्षत्रावर होणारा अधिक परिणाम काय ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार हे सूर्यग्रहण कुंभ राशीत आणि शतभिषा नक्षत्रात होणार आहे. त्यामुळे कुंभ राशीतील प्रत्येक तसेच शतभिषा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीवर या ग्रहणाचा प्रभाव आणि अधिक प्रमाणात जाणवू शकतो. या काळात आरोग्याशी संबंधित तक्रारी, मानसिक अस्वस्थता तसेच आर्थिक नियमांमध्ये गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे करार, गुंतवणूक किंवा मोठे निर्णय घेताना विशेष दक्षता बाळगण्याचा सल्ला ज्योतिषी देत आहेत. कोणावरही सहज विश्वास ठेवणे या काळात नुकसानकारक ठरू शकते.
आता कोणत्या त्या राशी आहेत, या राशींनी सावध राहणं गरजेचं आहे. पहिली रास आहे सिंह. वैवाहिक आयुष्यात गैरसमज वाढू शकतात. भागीदारीत केलेल्या व्यवसायात अडथळे येण्याची शक्यता आहे. संवादात संयम ठेवणे गरजेचे आहे. हे कोणासाठी? सिंह राशीसाठी सूर्यग्रहणाच्या काळात किंवा सूर्यग्रहणापर्यंत. त्यानंतरची दुसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी घरातील वातावरण तणावपूर्ण राहू शकते. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याची अचानक काळजी घ्यावी लागू शकते. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी हे जे जे त्यांना संकटांना सामोरं जावं लागणार आहे त्यासाठी या दृष्टीने पर्याय करणं आणि तडजोड करणं गरजेचं असणार आहे. ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तीन नंबरची रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी मानसिक ताणतणावात वाढण्याची शक्यता आहे. चालू असलेली कामे रखडू शकतात. त्यामुळे निर्णय घेताना घाई गडबड टाळावी, अन्यथा घाई गडबडीत घेतलेले निर्णय हे त्रासदायक ठरू शकतात. कुंभ राशीच्या लोकांनी या पद्धतीने या दृष्टीने काळजी घ्यायची आहे. त्यानंतरची चौथी रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत नुकसान होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक किंवा मोठ्या व्यवहारापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. मकर राशीच्या लोकांनी या दृष्टीने काळजी घ्यायची आहे. आता बघा, सूर्यग्रहण काळात काय करावे आणि काय टाळावे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार ग्रहणाच्या काळात सूर्यदेवाला अर्पण केलेले मंत्र, गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून दानधर्म करावा असेही सांगितले जाते. तर आता गर्भवती महिलांनी या काळात विशेष काळजी घ्यावी. धारदार वस्तू वापरणे टाळावे अशी पारंपरिक श्रद्धा आहे. तसेच ग्रहणाच्या वेळी नकारात्मक विचार टाळून शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवण्याचा सल्लासुद्धा दिला जातो. अनेक जण गर्भवती महिला सूर्यग्रहण पाळत नाही किंवा कोणतंही ग्रहण पाळत नाहीत, मात्र त्या ग्रहणाच्या काळात अनावधानाने किंवा चुकून काही समस्या असल्यामुळे आपल्या लहान बाळाला काही इजा झाली, काही प्रॉब्लेम झाला तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो आणि त्यामुळे तुमचं आयुष्य हे वाईट होतं, आनंदात निघून जातो. त्यामुळे सूर्यग्रहणाच्या काळात ह्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं, तुमच्या मुलांचं आयुष्य, तुम त्यांची शरीर रचना ही व्यवस्थित होईल. त्यामुळे सूर्यग्रहणाच्या काळात या गोष्टी पाळणे गरजेचं आहे. हे प्रत्येकाच्या मान्यतेनुसार आहे.
अशा पद्धतीने सूर्यग्रहण कोणत्या कोणत्या राशीसाठी धोकादायक आहे हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तुमची यामध्ये रास आहे का नाही हे कमेंट करून सांगा आणि पुन्हा पुन्हा ह्या माहिती हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.